नागपुरात संपत्तीच्या वादामधून एका सरकारी अधिकारी असलेल्या सुनेनेच आपल्या 82 वर्षीय वृद्ध सासऱ्याची सुपारी देऊन हत्या केल्याची धक्कादायक घटना नागपुरात समोर आलेली आहे. 22 मे रोजी नागपुरातील याच बालाजीनगर या ठिकाणून एक वृद्ध पुरुषोत्तम पुट्टेवार, ज्यांचं वय 82 वर्ष आहे, ते या ठिकाणून पायी जात असताना मागून आलेल्या भरधाव वेगाने आलेल्या एका i20 कारने त्यांना जोरात धडक मारली. त्यामध्ये पुरुषोत्तम पुट्टेवार हे खाली कोसळले. गंभीर जखमी स्वरूपात त्यांना नागपुरातील सरकारी रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलं. रुग्णालयात दाखल केल्यानंतर त्यांना मृत घोषित करण्यात आलं. सुरुवातीला हे प्रकरण जे आहे ते साधारणतः गाडीनी टक्कर लागून झालेल्या मृत्यूचं दाखल केलं होतं पोलिसांनी. या आपण बघू शकता बालाजीनगरतील याच ठिकाणी हा जो घटनास्थळ आहे त्या ठिकाणी आपण आहोत. याच ठिकाणून पुरुषोत्तम पुट्टेवार हे पायी चालत होते. मागून आलेल्या गाडीने त्यांना धडक दिली. परंतु हे संपूर्ण जे घटना आहे ती घटना या नागपूर सुधार प्रन्यासचं एक लायब्ररी आहे तिथे लागलेल्या CCTVमध्ये कैद झाली आणि त्या CCTVच्या आधारावर पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाचा तपास केला आणि हे प्रकरण केवळ गाडीने टक्कर लागून झालेल्या मृत्यूचं नसून सुपारी किलिंगचं आहे. या प्रकरणापर्यंत पोलीस पोहोचली. ते कसं पोहोचले हे आपण जाणून घेऊया. या CCTVमध्ये संपूर्ण जी घटना आहे ती घटना कैद झाल्यानंतर पोलिसांनी त्या CCTVच्या माध्यमातून गाडी चालकाचं नाव आणि नंबर काढला. त्यानंतर त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांना ताब्यात घेतल्यानंतर या संपूर्ण प्रकरणामध्ये त्यांनी जी माहिती पोलिसांना दिली त्यावरून नागपूर पोलिसांचे सुद्धा होश उडले. त्या प्रकरणात ज्यांना सुरुवातीला चौकशीसाठी ताब्यात घेतलं होतं त्यांनी जे ड्रायव्हर आहे, गाडीचा ड्रायव्हर होता, त्यांनी सांगितलं की अर्चना पुट्टेवार नावाच्या महिलेने सुपारी देऊन त्या वृद्ध व्यक्तीला मारण्यासाठी जी आहे ती सुपारी दिली होती. या संपूर्ण सुपारी किलिंग प्रकरणात नागपूर पोलिसांनी पत्रकार परिषद घेत काही खुलासे केले. त्यामध्ये करोडो रुपयाच्या संपत्तीच्या वादामधून हे संपूर्ण हत्याकांड जे आहे सुपारी किलिंगचं हे समोर आलेलं आहे. आणि या संपूर्ण प्रकरणात अर्चना पुट्टेवार, तिचा भाऊ प्रशांत पार्लेवार जो MSMEचा संचालक आहे, या दोघा भावा बहिणींसोबतच कारचा ड्रायव्हर, त्याचा अजून एक साथीदार आणि अन्य एक व्यक्ती असे मिळून 6 लोकांना पोलिसांनी या सुपारी किलिंगच्या प्रकरणामध्ये जे आहे ते अटक केलेली आहे. पण या संपूर्ण प्रकरणामध्ये सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे ही की त्या अर्चना पुट्टेवार ही स्वतः एक क्लास 1 ऑफिसर आहे आणि गडचिरोली टाउन प्लॅनिंग विभागात ती सहाय्यक संचालक या मोठ्या पदावर कार्यरत आहे. असं असताना सुद्धा एवढा शातीरपणे त्या 82 वर्षीय वृद्ध सासऱ्याचा सुपारी देऊन जो खून आहे, तो जी हत्या आहे ती करण्यात आलेली आहे. या संपूर्ण प्रकरणाचा पोलीस तपास करत आहे. यामध्ये अजून काय नवीन माहिती समोर येते हे बघणं महत्त्वाचं आहे. परंतु अशा प्रकारचं एक सुपारी देऊन तो अपघात आणि अपघातात मृत्यू दाखवण्याचं हे जे कटकारस्थान या महिलेने रचलेलं आहे याचा सुद्धा पोलीस तपास करताय. या संपूर्ण प्रकरणामध्ये आता 6 लोकांना पोलिसांनी जे आहे ते अटक केलेली आहे आणि पुढील जो तपास आहे तो नागपूर पोलिसांचं क्राईम ब्रांच या प्रकरणामध्ये करताय. योगेश पांडे, नागपूर, Mumbai Tak.